सकाळी उठल्यानंतर जर आपल्याला हेच माहिती नसेल की आजच्या दिवसात आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे, आज काय काय कामं करायची आहे, तर ना खूप गोंधळ आणि खूप घाई गडबड होते. पण आपलं जर प्लॅनिंग आधीच्या दिवसापासूनच असेल की आपल्याला आजच्या दिवसात काय काय करायचं आहे, अगदी स्वयंपाक, घरातली कामं किंवा आणखी कुठलं एखादं एक्स्ट्राचं काम असेल ना, तर आपली कामंही पटापट होतात आणि आपला दिवस पूर्ण सेट असतो. त्यामुळे आपली कामं आवरून आपल्या स्वतःसाठी सुद्धा आपल्याला वेळ मिळतो. तर हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता डाएट जरी चालू असलं ना तरी खरंच सांगते, सकाळचा चहा माझ्याकडनं काही सुटला नाही. हां, एक वेळ मी त्यामध्ये गूळ किंवा साखर काहीही घालणार नाही, नुसतं तसाच चहा घेईन, पण चहाशिवाय काही माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही आणि तोही वेलचीवाला चहा मला लागतो. वेलची नसेल तर चहाची चवही येत नाही. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी वेलची माझ्या चहामध्ये असतेच. संध्याकाळचा चहा मी सध्या स्किप केला आहे, पण सकाळी माझं एनर्जी ड्रिंकच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील ज्यांची सुरुवातच चहापासून होते. तर रियांश तर शाळेत गेला, त्यानंतर मग थोडंसं आवरलं आणि सगळ्यात आधी चहाची तयारी केली. पण आजच्या दिवसाचं काम इतकं सेट आहे ना, म्हणजे ऑफिसला जायचं असलं अश्विनला की सगळ्यात आधी असतो स्वयंपाक, कारण आज अश्विनला खूप लवकर जायचं होतं. साडेआठला अश्विनला जायचं आहे, साडेसातला रियांश गेला आणि त्यानंतर माझ्याकडे फक्त आता एक तास आहे. एक तासात ब्रश, चहा आणि त्यानंतर मला असा पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. तर आज बटाटा आणि फ्लावरची भाजी आहे. परत मी बटाट्याचे असे उभे काप कापून घेतले आणि पहिले असे शिजवून घेणार आहे. थोड्याशा तेलामध्ये खूप सारा कढीपत्ता, थोडीशी मिरची, हळद आणि मीठ घातलं आणि नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त शिजवून घेतले. त्यानंतर त्याचा मसाला बनतो आणि मग भाजी बनते. अशी बनवली ना तर भाजी जरा टेस्टी लागते. आणि आलू बघा थोडेसे खरपूस असे करून घेतलेत, आणखी त्यांनी चव मस्त लागते. तर आता तिन्ही गॅसवर तीन आहेत, म्हणजे एका साईडला पोहे बनतायत, दुसऱ्यावर भाजी आणि तिसऱ्यावर मी चपात्या बनवते. चहाही बनवायचा होता, पण अशा वेळी असं वाटतं की चार बर्नरवाला गॅस स्टोव घ्यायला हवा होता, पण त्याने ना खूप सारी जागाही व्यापली गेली असती. तीन सफिशियंट आहे, पण अशी जेव्हा घाई असते ना तेव्हा असं वाटतं कधी कधी, कारण चहाही मला बनवायचा होता, पण चहा काही आता बनवता आला नाही, कारण भाजीलाही वेळ लागणार होता. चपातीला जास्त काही वेळ लागत नाही, पटकन होतील. आणि आता टिफिनच्या आणि रियांशच्या चपातीना मी एकाच वेळी करून ठेवते.
तो अर्धा पाऊण तास एवढी पटापट कामं केली ना, आणि अश्विननी नाश्ता केला, त्यांचा पटापट आवरला, ऑफिसला गेले आणि त्यानंतर मी जे काय बसले ना त्यात माझे वीस मिनिटं गेले आहेत आणि उगाचच मोबाईल बघत बसत होत-, बसले होते. पण आता, अ, सगळं आवरते, कारण किचन ओट्यावर खूप सारा पसारा आहे, तर तोही आवरून घेते. पण यात ना एक गोष्ट चांगली की माझं सगळंच आवरलं जातं आणि लवकर होतं. पण असा थोडासा टाइमपास झाला ना की मग वाटतं की ते पंधरा ते वीस मिनिटंही वाया गेले, माझं आणखी दुसरं काम काहीतरी झालं असतं. पण पसारा तर खूप झालाच आहे, पण एक महत्वाचं की, अ, सगळं ना लवकर आवरलं की मग वेळ भरपूर मिळतो. आता मी फक्त भाजी आणि चपाती बनवली आहे, पण आता माझ्याही पोट्या पा-, पोटा पाण्याची जरा सोय करते. आणि आज माझ्या डाएटचा शेवटचा दिवस आहे, मी इतकी खुश आहे ना. उद्या मस्तपैकी ताणून तर नाही, पण जे पाहिजे ते मी खाणार आहे, कारण सात दिवस मी खूप कंट्रोल केलं. आणि उद्या मी तुमच्याशी माझं पूर्ण डाएट प्लॅन, मला, अ, कुठे प्रॉब्लेम्स आले आणि मी कुठे चिटिंग केली, त्यानंतर मी काय खाल्लं, अ, आणि कधी खाल्लं, त्याच्यानंतर काय, हे सगळं सगळं शेअर करणार आहे. सो जरा फरक दिसतोय, तो असा दिसणार नाहीये, कारण ना माझं, अ, खूप जास्त वेट ऑलरेडी नाहीये, त्यामुळे ते थोडंसं कमी झालं तर तसं दिसणार नाहीये. पण किती वेट कमी झालं आणि काय फरक पडला हे मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. असो, आता मी माझ्या, अ, अ, डिनर आणि सॉरी लंच आणि ब्रेकफास्टची एकत्रच तयारी करून घेते, कारण मी नाश्ता केलेला नाहीये अजून. फक्त मी थोडासा पेरू खाते आता आणि त्यानंतर हे सगळं आवरून घेते. आणि मग काय आपली रोजची कामं असतात ती तर करायचीच आहे. आणि, अ, मी ना मीशोवरून तीन ड्रेस ऑर्डर केले होते. ऍक्च्युली मला त्याचे ना शॉर्ट व्हिडिओ बनवायचे होते, पण रियांशची एक्झाम चालू आहे आणि संध्याकाळी, अ, मी जरा आराम केल्यानंतर, चहा घेतल्यानंतर मग जो त्याचा अभ्यास घ्यायला बसते ना की मग काही संध्याकाळी वेळ मिळत नाही आणि सकाळचा वेळ हा असाच जातो. मोस्टली मी शॉर्ट व्हिडिओ किंवा असे, अ, ड्रेसेस वगैरे असेल किंवा एखादं प्रोडक्ट शेअर करायचं असेल तर ते संध्याकाळच्या वेळेला करते. छान वाटतं, घरातले लाईट्स, वॉर्म लाईट्स सगळे चालू असतात, तर मस्त वाटतं व्हिडिओमध्ये. पण आता विचार करते की आजच मी तुमच्याशी ते शेअर करून देते, अ, मग शॉर्ट व्हिडिओमध्ये कधी करता येईल माहिती नाही, कारण कसं होतं लॉंग व्हिडिओ माझा, अ, लव-, म्हणजे बॅक टू बॅक येत असतो, पण शॉर्ट व्हिडिओला ना कधी कधी ते मागे राहून जातात, त्याकडे जास्त लक्ष राहत नाही आणि मागचे व्हिडिओ मग खूप उशिरा येतात, तर असं होऊ शकतो. बरं चला आता मी हे सगळं आवरते आणि थोड्या वेळाने आपण भेटूया. तर माझं ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे, राहिलाय फक्त नाश्ता. आणि सकाळची वेळ एवढ्या पटापट जाते ना, असं वाटतं की धावत असतं आणि रात्री खूप स्लो वाटतं, म्हणजे आपण जसं असतो तसं आपल्याला वेळेबद्दल वाटतं. तर आता झालंय माझं, नाश्ता करून घेते आणि त्यानंतर ज्या ड्रेसेस बद्दल मी बोलले होते तर सगळे तुमच्याशी शेअर करते. सगळे म्हणजे तीनच आहेत, त्यातला एक ड्रेस तर मी ऑलरेडी शेअर केलाय, पण तरी आता सगळे सेट दाखवते आणि दोन ड्रेस आणखी यायचे बाकी आहेत. त्यातला आज एक ड्रेस येणार आहे, पण असं वाटतं सगळं एकदाच झालं असतं ना की मग ते होऊन जातं. शॉर्ट्सही एकदम बनतात. तर शॉर्ट्सही मी आता शूट करून घेते, कारण संध्याकाळचा काही नेम नाही, रियांशचा अभ्यास असतो आणि मग काही ना काही काम निघतंच. तर असं वाटतं की तो ड्रेस आज यायचा आहे, तो आत्ता येऊ देत, म्हणजे मी यातच ते सगळं कंप्लीट करून घेते. तर चला मग आता खूप वेळ नाही घालवत, पहिले नाश्ता करते, म्हणजे जरा पोट भरलेलं असलं की मग पुढच्या कामांमध्ये जरा मन लागतं. सो चला. तर हे कुर्ता विथ दुपट्टा सेट आहे जे मी मीशोवरून ऑर्डर केले आहेत आणि सगळे ड्रेसेस सातशे रुपयाच्या आतमधले आहेत. तर आता सगळ्यात आधी हा पिंक कलरचा, ज्याचा कलरच इतका चटक दिसतोय ना, तो मी पहिले ओपन केला आणि खरंच इतका प्रिटी कलर आहे, एकदम डार्क पिंक कलर आहे. प्रिंट डिझाईन सगळंच मला खूप छान वाटलं. या ड्रेसचं मटेरियल विस्कॉस रेयॉन मटेरियल म्हणजेच कॉटन मिक्स आहे, पूर्ण कॉटनमध्ये नाही आहेत. स्ट्रेट ए लाईन पॅन्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची ओढणी इतकी सुंदर आहे, इतकी लाईट वेट आणि प्रिंटही तेवढीच मस्त आहे. आणि ओढणी ना मला अशीच आवडते, लाईट वेट आणि जरा कॅरी करायला ना थोडी इझी जाते. घातल्यानंतर तर फेस्टिव्ह लुक वाटत होता आणि तसेही आता पुढे फेस्टिवल्स चालू होणारच आहे, तर त्यासाठी असा फुल कुर्ता विथ दुपट्टा सेट पाहिजे असेल तर खूपच बेस्ट ऑप्शन आहे. याच्या पॅन्टला पॉकेटसुद्धा दिला आहे. ड्रेसला दिल्यापेक्षा ना पॅन्टला दिलं तर जरा बेटर वाटतं, दिसायला एकदम छान दिसतं ते. आता याची लेंथ आहे माझ्यासाठी थोडीशी लॉंग झाली आहे, कारण माझी हाईट कमी आहे त्यामुळे. बाकी अदरवाईज नेक डिझाईन किंवा नेक प्रिंट जी आहे ती खूप मस्त मस्त आहे. आणि या ड्रेसची प्राईस फक्त चारशे पंच्याहत्तर रुपये आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहे आणि मला तरी खूप आवडलं आहे, खूपच कम्फर्टेबल आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर आता हा दुसरा येलो कलरचा ड्रेस आणि माझ्याकडे तसंही ना येलो कलरमध्ये अर्धा डझनपेक्षा जास्त ड्रेसेस असतील आणि सगळ्याचे कलर वेगवेगळे आहेत, कारण येलो कलरमध्ये इतके जास्त कलर व्हेरिएशन्स आहे. तर त्यातलाच हा एक घातल्यानंतर बघा लुक किती मस्त वाटतंय. ओढणी एकदम कॉटन मटेरियल आहे, फुल ड्रेसच कॉटन मटेरियलमध्ये आहे, पण ओढणीसुद्धा खूप ना अशी शॉलसारखी वाटत नाही, नाहीतर काही काही ड्रेसेसची ओढणी ना खूप अशी जड वाटते, पण एकदम लाईट वेट ओढणी आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहे, एकदम सिम्पल, म्हणजे ऑफिस वेअरसाठी तर मला हे बेस्ट ऑप्शन वाटतं. पॅन्टही एकदम ए लाईन स्ट्रेट आहे आणि खूप असं वर्क किंवा डिझाईन नाही आहे, तर इनबिल्टच त्याच्यावर जी प्रिंट दिसते ना ती आहे अशी टोचणारी किंवा मग वरून लागणारी अशी प्रिंट नाही आहे. तर ऑफिस वेअरसाठी किंवा मग कम्फर्टेबल हवा असेल तर हा ड्रेस तुम्ही नक्कीच ऑप्शनमध्ये ठेवू शकता. या ड्रेसचा कलर पाहून हा ड्रेस मी ऑर्डर केला होता. ब्लू कलर पण खूपच वेगळा आहे, पूर्ण जे मटेरियल आहे ड्रेसचं ते कॉटन मटेरियल आहे. ओढणी तेवढीच सॉफ्ट आणि मस्त आहे. व्ही नेक आहे या ड्रेसचा आणि नेकवर जी डिझाईन दिलेली आहे ती सुद्धा खूपच प्रिटी दिसते. तसं दिसायला खूप सिम्पल आहे आणि म्हणूनच ऑफिर ऑफिस वेअरसाठी मला हे सुद्धा एक बेस्ट ऑप्शन वाटतं. सगळ्या ड्रेसेसच्या स्लीव्ज थ्री फोर्थ आहे, कारण आजकाल त्याचीच फॅशन आहे आणि खूपच कम्फर्टेबल आणि खूप मस्त दिसतोय. प्राईज या ड्रेसची I think six twenty three अशी काहीतरी होती, सो अफोर्डेबलसुद्धा आहे.
बरं, कसे वाटले सगळे ड्रेसेस नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला तीन पैकी कोणता ड्रेस आवडला हे सुद्धा सांगा. मला तरी तिन्ही आवडले आहेत. आणि, अ, हा आणि जो येलो थोडासा आंबा कलर मध्ये होता, ऑरेंज मिक्स येलो, हे जे दोन ड्रेस आहेत ते ऑफिस वेअर साठी खूपच मस्त आहेत, खूप कम्फर्टेबल आहेत. कॉटन मटेरियल आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे, म्हणजे कुठल्याही सीझन मध्ये आपण ते घालू शकतो. नाहीतर बऱ्यापैकी काही ड्रेस असे असतात की ते तसेच ठेवून देतो आपण आणि मग काही उन्हाळ्यात घालायचे असतात, काही हिवाळ्यात घालायचे असतात. पण कॉटन म्हटलं की असं काहीच नाही, आपण कोणत्याही सीझन मध्ये घालू शकतो. आणि ह्याचा कलर इतका सुंदर आहे ना, याचा कलर बघूनच हा ड्रेस मी ऑर्डर केला होता. खरं तर खूप सिम्पल आहे पण ऑफिस वेअर साठी खूप सुटेबल आणि खूपच छान आहे. सो असे होते माझे ड्रेसेस आणि खूप अफोर्डेबल आहे. सो तुम्हाला जो आवडला तो तुम्ही घेऊ शकता. सगळे ड्रेसेस ना मी लिंक जी आहे याची कम्युनिटी पोस्टला टाकते, कारण मला हे प्रोडक्ट टॅग करता येत नाही, त्यामुळे सो कम्युनिटी पोस्ट चेक करता येत नसेल तर एकदा तुम्ही गुगल सर्च करा. म्हणजे बऱ्याच जणांना कधी कधी घ्यायचं असतं पण ती कम्युनिटी पोस्ट चेक करता येत नाही आणि त्यामुळे मग सारखं कमेंटमध्ये लिंक दे, लिंक दे असं विचारलं जातं, पण त्याची लिंक मी तशी देऊ शकत नाही, त्यामुळे मी कम्युनिटी पोस्टला टाकते. आणि जे प्रोडक्ट टॅग करू शकते ते तर प्रोडक्ट मी नेहमीच टॅग करत असते, पण यापैकी काही मी टॅग करू शकत नाहीये, त्यामुळे तुम्ही कम्युनिटी पोस्ट चेक करा. चला मग आता माझं आवरलेलं होतं सगळंच, पण तरी सुद्धा आता हे जे काढलेलं आहे याच्या व्यवस्थित घड्या करून ठेवते. शॉर्ट्स व्हिडिओ मी विचार केला होता की, अ, म्हणजे नेहमीच अशी विचार करते की छान संध्याकाळी वॉर्म लाईट मध्ये शूट करायचा, पण आज ना मी सनलाईट मध्ये शूट केला आणि इतके भारी आलेत ना, म्हणजे ऍक्च्युअल जो कलर आहे तो येतो आणि मस्त आलेत. तर शॉर्ट्स सुद्धा बघा, त्यात तुम्हाला डायरेक्ट लिंक मिळून जाते जर तुम्हाला माहिती असेल तर. चला आता ऑलरेडी मला वाटतं की यामध्येच, अ, अर्ध्यापेक्षा जास्त व्हिडिओ झालाय आणि तसं आता मला कामही करण्यासारखं नाहीये. माझं जे थोडंसं एडिटिंगचं काम आहे आता मी ते करत बसते आणि तोपर्यंत मग दोन लगेचच वाजतील. सो चला
ताकामध्ये गूळ घातल्याशिवाय काही ताकाची मजा नाही. आज गूळ घातला नाही म्हणजे गोड बंद आहे म्हणून, पण खरंच त्याची चव इतकी बदलली होती.
सांगू कशी मी माझी व्यथा. <laughs> सॉरी सॉरी, असा आहे माझा गाणं, असा आहे माझा बेसुरा आवाज, त्यामुळे मी गात नाही आणि तुम्हाला कधी सांगत नाही की मी कोणतं गाणं गातेय किंवा कसं गाते, कारण बरं, आता मी माझा लंच करते आणि खरंच सांगते तुम्हाला, भाजी चपाती खायला माझं मन तरसतेय. आपण ना जेव्हा भाजी चपाती डाळ भात असं साधं जेवण जेवतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की, अ, काहीतरी चमचमीत खावं, बाहेर जाऊन खावं. पण जेव्हा ऍक्च्युअल मध्ये भाजी चपाती सुद्धा खायला मिळत नाही ना, तेव्हा त्याची किंमत कळते. आणि आजचा दिवस कसा तरी धक्का देऊन मी ते ना पुढे म्हणजे धक्का देते, आजचा दिवस कसा तरी जाऊ दे आणि पटकन जाऊ दे असं वाटतंय. म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे, अ, याचाही म्हणजे डाएटचाही आणि रियांशचा अभ्यासाचाही. आज शेवटचा नाही म्हणजे उद्या लास्ट पेपर आहे म्हणून आज मी शेवट म्हणतेय, कारण मग, अ, दोन दिवस तर मी काही त्याचा अभ्यास घेणार नाही. आणि त्याने मला पहिलेच सांगितलंय की मी दोन दिवस मम्मा मी काही, अ, अभ्यास करणार नाहीये, मग मलाही त्यानंतर कामं आहेत. सो म्हटलं की ठीक आहे, आपणही जरासा आराम करावा, म्हणजे शेवटचाच दिवस म्हणेल मी याला, म्हणजे माझ्या डाएटचाही आणि अभ्यासाचाही, कारण अभ्यासाचंही खूप डोकं लागतं आणि खूप कधी कधी डोकं फिरतं, म्हणजे असा वैताग येतो, पण खूप पेशन्स आणि खूप कंट्रोल करावं लागतं, अगदी प्रेमाने बोलावं लागतं. कारण आपण जर भडकलो किंवा हात उचलला ना की मग, अ, रडून किंवा मग पुढचं जे काही नाटक, अ, मुलं करतात त्यामध्ये आणखी एखाद तास वेस्ट होतो आणि मग ते सगळं वेस्टमध्ये जातं. त्यामुळे, अ, जेवढं पेशन्स ठेवता येईल तेवढं मी आजच्या दिवस ठेवणार आहे, जेवणासाठीही आणि अभ्यासासाठी. तर चला आता जो काही माझा लंच आहे, मी आतापर्यंत डिनर बोलले का मला आठवत नाहीये, काय माहिती, डिनर लंच मध्ये मी खरंच खूप कन्फ्युज झालीये, सो खरंच सॉरी. तर चला मी आता माझा लंच करून घेते, कारण रियांशला दहा मिनिटात आणायला जायचं आहे. आज तसंही खूप उशीर झाला, काय कारण बहुतेक जाऊ दे, आता मी आता हे खाऊन घेते आणि तुमच्याशी नंतर बोलते.
चला, आज मी खूप खुश आहे कारण आज मला ना शेवटचा अभ्यास घ्यायचा आहे, म्हणजे या एक्झामपुरता किंवा आणखी दोन दिवस मी काही अभ्यास घेणार नाही आहे. आणि म्हणूनच तोही खुश होता आणि मीही खुश होते. आणि तसंही उद्या सोपा पेपर आहे, हिंदीचा पेपर आहे, बऱ्यापैकी त्याचा झालेला आहे आणि खूप जास्त असा पोर्शनही नाही आहे. आणि हिंदी कसं आपलं लँग्वेज असल्यामुळे ते पटापट पाठ होतं किंवा मग लिहायला इझी जातं, तर पटकन त्याचा अभ्यास घ्यायचा आहे. पण आता असं वाटतं ना की हे जे चार पाच दिवस होते तो अभ्यास अभ्यास, त्याच्यापेक्षा मीच जास्त अभ्यास केला आहे. मीच काय म्हणजे ज्या मॉमीज असतात आपणच जास्त अभ्यास करतो. बुक्स चेक करणे, काय कंप्लीट झालं आहे, काय राहिलं आहे, कुठला पोर्शन आहे, टाईम टेबल, एव्हरीथिंग मुलांपेक्षा जास्त आपल्यालाच माहिती असतं. म्हणजे आपल्या वेळी जेवढं आपण केलं नाही ना तेवढं आपण आता करतो. मुलांपेक्षा आपणच अभ्यास करतोय. परीक्षेला आपल्याला बसवलं ना तर आउट ऑफ मार्क्स मिळतील असं मला वाटतं आणि हे अगदी खरं आहे. तर आता अभ्यासाच्या आधी भूक लागली होती आणि काहीतरी चांगलं खावंसं होतं. कितीतरी फ्रूट्सचे ऑप्शन दिले पण त्याला काही खायचं नव्हतं. शेवटी कैरी त्याला खावीशी वाटली. आता कैरी कापून देते आणि तेव्हा कुठे मग आमच्या अभ्यासाची सुरुवात होईल. आणि तोही अभ्यास ना एका जागी बसून तर असा करतच नाही. मला ना खूप कमी आठवतं की तो असा एका ठिकाणी बसला आहे आणि त्यानंतर असं लर्न करतोय किंवा अभ्यास करतोय. फक्त रायटिंग करताना बसावं लागतं तेवढंच, नाहीतर उड्या मारत आणि इकडे तिकडे खेळतच त्याचा अभ्यास चालू असतो. तुमच्याकडेही असं होतं का? नक्की मला सांगा. अभ्यास त्याचा झाला होता आणि त्याला थोड्या वेळ खाली खेळण्यासाठी पाठवलं. आजचं वातावरणही खूप भारी होतं. खाली बघितलं तर मलाही जरा खाली जायची इच्छा झाली. मस्त गार वारा सुटला होता आणि यावेळी ना संध्याकाळच्या वेळी बरेच जण खाली असतात, म्हणजे लहान मुलांना घेऊन येतात, त्यांच्या मॉमीज असतात, लहान मुलं असतात. तर मी सुद्धा थोडासा फेरफटका मारून आले, गप्पा गोष्टी करून आले आणि रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा माझी एनर्जी एकदम फुल होती, कारण माहिती होतं मला की हे आजच्या दिवसापुरती आहे आणि उद्यापासून मला सुद्धा भाजी चपाती खायला मिळेल, म्हणून मी आनंदात सगळं करत होती. तर आजची फरमाईश होती अश्विनची की शेवभाजी बनव मस्तपैकी, फक्त शेवभाजी आणि चपाती. तर मस्तपैकी अशी शेवभाजी बनवली आणि त्याचसोबत फुलके बनवले. कितीतरी महिन्यानंतर मी फुलके बनवले आणि गरमागरम फुलके आणि शेवभाजी, आ खाण्याची मजाच येते. पण ठीक आहे, मला खाता येणार नाही म्हणून काय झालं, दोघांनाही मस्तपैकी गरमागरम फुलके आणि त्यांच्या आवडीची भाजी करून दिली. मस्तपैकी दोघांनी मनसोक्त पोट भरून खाल्लं. खूप वर्षाआधी ना मी फुलकेच बनवायची, पण ते गॅसवर शेकायचं नसतं, त्याने नंतर काही आजार होऊ शकतात, हे असल्यामुळे फुलके हा प्रकारच बंद झाला. पण आज खूप दिवसानंतर खायची इच्छा झाली म्हणून त्यांनी त्यांचं जेवण तर एन्जॉय केलं, सोबतच मी सुद्धा केलं, शेवटचं होतं म्हणून. आणि सगळ्यात शेवटी ना आम्ही दोघांनी मिळून इथे भाज्या निवडल्या, पण मी व्हिडिओ ना शेवटी चालू केला, म्हणजे लेट चालू केला. बघा इथे एक भाजी निवडून झाली आहे आणि अश्विन मला, अ, म्हणत होते की हां आत्ता तू बरोबर आहे की बघ मी किती काम केलं, मी एकटीने सगळ्या भाज्या निवडल्या, असं तू म्हणशील, असं तू दाखवशील ना. तर त्या गोष्टीवर मी हसत होते, पण खरं तर मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की अश्विन मला काय काय मदत करतात किंवा आज त्यांनी काय केलं, स्वयंपाकात असू दे किंवा मग असं कामांमध्ये असू दे, पण ते काही माझे जास्त व्हिडिओज बघत नाही, त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मी सगळं हे एकटीने केलं असं मी सांगणार आहे, पण मी असं कधीच करत नाही, तुम्हालाही माहिती आहे. असो, असा होता आजचा दिवस, मस्त गेला. उद्यापासून एक, अ, नवीन रुटीन, म्हणजे नवीन म्हणजे काय, नॉर्मल जे रुटीन असतं तेच, पण, अ, छान वाटलं हे सात दिवस, थोडासा त्रास झाला आणि काही गोष्टींचं महत्त्वही कळलं, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. चला मग आजचा व्हिडिओ आणि आजची माझी शॉपिंग, आजचे माझे ड्रेसेस कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा. चला आपण उद्या भेटूया, बाय.